मंडळी, बिग बॉस मराठीचा हा नवा सीझन खूपच गाजला आणि तुम्ही सगळ्यांनी खूप प्रेम दिलं. आणि ह्या बिग बॉसच्या घरात एक सच्चा माणूस गेला होता, म्हणजे जो ओरिजिनल आहे तसाच तो माणूस रिअलमध्ये सुद्धा आहे. मटन ज्याला खूप आवडतं असे आपले DP दादा म्हणजे dhananjay pawar. खूप स्वागत राजश्री मराठीमध्ये. कसे आहात?
मी एकदम मस्त आहे. मोकळ्या वातावरणात आल्यानंतर समाधान वाटतंय. त्या पिंजऱ्यातनं, जंगलातनं, काय त्या जेलमधनं बाहेर आले असं वाटते. आणि आल्यानंतर कळते म्हणजे आपण जे आत करून आलो ते खूप सुंदर होतं, लोकांना आवडलं मनापासून, लोकांनी मनामध्ये आपल्याला विनर धरलं तेही खूप आवडलं. सूरज विनर झाला तेही खूप आवडलं. म्हणजे खरंच एक चांगली संधी त्याला मिळाली. हां, ॲक्च्युली ते टार्गेट होतंच आमचं की नकोच होतं आम्हाला ए टीममधला कोणीही विनर. मनापासून आनंद झाला की ए टीममधलं मी येता येता चॅलेंज देऊन आलो होतो निकीला की टॉप 3मध्ये जरी तू राहिली असलीस तरी राहा, पण फायनल तू आणि अभिजित नसणार, सूरज आणि अभिजित राहतील, त्यात कोण जिंकेल तो आम्हाला आनंद असेल. आणि ते घडलं, बस झालं.
घराबाहेर येऊन मस्त वाटतंय. मटन खाल्लंय का?
ॲक्च्युली नवरात्र पण सुरू आहे आणि माझा एक रूल आहे, जेव्हा मला माहीत असतं ना तेव्हा मी नाही टाळतो त्या गोष्टी, माहीत नसतं तर ते आपसूक होऊन जातात तेव्हा. आता माहीत आहे अजून तर मी नाही खाल्लेलं. इव्हन टास्क संपल्यानंतर सुद्धा ते बिग बॉसने दिलं होतं, तर उद्यापासून नवरात्र आहे हे आम्हाला माहीत होतं, तर आदल्या दिवशी मटण अख्खच्या अख्खं 1 किलो संपवून टाकलं होतं.
तर DP दादा, सुरुवातीला म्हणजे हा आपला काय आपल्याला कसं खेळणार आहोत आपण हा गेम आपण बघत आलो इतकी वर्ष, पण सोशल मीडिया व्लॉग्स तुमचे तर चर्चेत असतातच, पण तिथे आत गेल्याशिवाय आपल्याला कळत नाही की काय चॅलेंज येणार आहे. कशी तयारी केली होती सुरुवातीपासून? आणि आधी बी टीमसोबत होता आणि नंतर मग तुम्हाला कळलं की आपल्याला वेगळं दिसायचं आहे, इंडिव्हिज्युअल गेम आहे. तो एक काय पॉईंट होता की तुम्ही स्ट्रॅटेजी बदलली?
स्ट्रॅटेजी मुळात आत जाताना भांडणं कधी सुरू होतात बघायचे होते, कारण बाहेरून बघताना मला इतकं सोपं वाटायचं, अरे मी असतो तर एक अशी दिली असती ना किंवा असा त्या, पण आत गेल्यानंतर ज्या माइंडसेटमध्ये आपण होतो आणि तिथं अचानक झालेला अटॅक आणि त्या अटॅकमध्ये आपण झालेलो हँग, म्हणजे ना तोंडातून शब्द फुटत होते ना डोळ्यातून पाणी यायचं, इतकं ते भयानक होतं. त्याच्यातून एक संधी मिळते लीडर होण्याची, जी मला मिळाली बी ग्रुप तयार करण्याची. मे बी कसं दिसलं काय दिसलं मला नाही माहिती. माझी पहिलं नॉमिनेशन जे झालं त्या नॉमिनेशनमधून बाहेर पडल्यानंतर रात्री मी बाथरूममध्ये फिरत होतो.
मला वाटतं की ते दाखवलं नसणार आहे, कारण त्याच्यामध्ये ती सगळी उदाहरणं किंवा ते डिस्कस किंवा तो अभ्यास जो महाराजांच्या ह्याच्यावरती मी केला होता की गनिमी कावा काय असतो, का तो सिंधुदुर्ग किल्ला समुद्राच्या मधोमध असा बांधण्यात आला, अशा पद्धतीच्या उदाहरणांवरती मी ते स्ट्रॅटजी प्लॅन केली आणि ती वर्क झाली. म्हणजे सुरुवातीला मी अंकिताला बोललो की अंकिता मला पहिलाच बोलली होती की ती इंडिव्हिज्युअल खेळणार आहे. मी म्हटलं अगं थोडे दिवस तुला ग्रुपचा आधार घ्यावा लागेल, आम्हाला तुझा ग्रुपचा आधार लागेल, तुझा आधार लागेल. तर सगळ्यात पहिला अंकिताला रेडी केलं. पुरुषोत्तम दादा तर तयार होते. ॲक्च्युली पुरुषोत्तम दादांनी ही माझ्यात कल्पना दिली होती. योगिता तयार होती. मी अंकिताकडे गेलो, अंकिता तयार झाली. अंकिताला म्हटलं म्हणजे कुणी लीडर नको, तुझ्याकडं मुद्दे ठाम असे मांडण्याची तुला फॉरवर्डेड असे आहेस तू की तू बोलतेस ठामपणे आणि तू निडर आहेस, सो तू बोलू शकतेस, ते मला दे, आपण येऊया एकत्र. मी नडू शकतो, मी समोरच्याला तोडू शकतो, मी फोडू शकतो, म्हणजे त्याच्या विचारांना मी विभक्त करू शकतो, कारण ते माझ्याकडं आहे, कारण मी भांडणं लावायचंच कामं केलं आजपर्यंत. तिथून प्याडीदादांकडे गेलो. प्याडीदादांना म्हटलं की तेही सैरभैर झाले होते. म्हटलं तुमचा अनुभव मला हवा आहे, तुम्ही या, तुम्ही अनुभव सांगा, आम्ही मांडतो, तुम्हाला पटलं तर आपण पुढं जाऊ. ते म्हटलं हां मी तयार आहे. आणि ह्या विचाराच्या लोकांना मला सोबत जायचंच नाही. अभिजित, निखिल वगैरे सुरुवातीला त्या बाजूला होते, आर्या वगैरे सगळे तिकडे होते. मग ते हळूहळू तेही आमच्यात आले. चाललो होतो आम्ही व्यवस्थित, पण अचानक ज्या गोष्टी मला जाणवल्या, म्हणजे मी जे डोळ्यानं बघितलं त्या घरामध्ये, मी अजून दुसरी बाजू नाही बघितली की माझ्या पाठीमागं काय बोलणं झाले किंवा काय, अजून मी स्ट्रेट फॉरवर्ड आहे.
प्लॅन आहे का सगळे एपिसोड्स बघून?
अजून तरी नाही, पहिला ठरवलं आहे ऐकून घेऊ, मनाची तयारी होईल की हां आपल्या विरुद्ध हे बोललं गेलं आहे, मग निवांत बघू, जेणेकरून ऐकताना त्रास नाही होणार आणि कोणाबद्दल मन नाही दुखावणार. तेव्हा मला जाणवलं की अभिजितकडून मला थोडंसं झाकण्याचा प्रयत्न होतो आहे, तो स्वतः ग्रो होतो त्याच्यातून, त्याला व्हायचं आहे तसं. सो मी थोडे दिवस अंकिताशी डिस्कस केलं, पण तिला ते पटायला तयार नव्हतं, कारण तिच्या डोक्यात अभिजितला सोबत घेऊन मला सोबत घेऊनच जाणं होतं. मग हळूहळू मला ते गोष्टी लक्षात आल्यानंतर म्हटलं ठीक आहे, ॲज अ सपोर्ट म्हणून मी तुला नेहमी उभा असेन, केव्हाही उभा असेन, फक्त जेव्हा वेळ असेल की तू की मी, तेव्हा मी म्हणेन, पण तोपर्यंत मी नेहमी तुझ्यासोबत असेन कोणत्याही परिस्थितीत. आणि मी माझ्या शब्दाला त्या घरात कोणत्याही ठिकाणी मागं नाही फिरू दिलं किंवा त्याच्या शब्दावरून मी फिरलो नाही मागे. इवन मी बी टीममधून जेव्हा बाहेर पडलो ह्या गोष्टी समजल्यावर, तेव्हासुद्धा मी ए टीमला सपोर्ट नाही दिला, मी ए टीमच्या बाजूने नाही उभारलो.
मी तिला हे वाक्य बोललो, मी निवडून आलेला अपक्ष आमदार आहे, पण बी ग्रुपच्या विचारांना माझा आजही सल्यूट आहे आणि त्या विचारांसाठी मी त्या ग्रुपला नेहमीच सपोर्ट करत राहीन, पण त्याचा भाग मी नाही होणार. कारण ज्यांच्या खांद्यावर तुम्ही बंदूक ठेवून निशाणे चालवताय त्या गोष्टी मला पटत नाही आहेत. तुम्हाला लीडर व्हायचं आहे तर तुम्ही बोललं पाहिजे. तुम्हाला बोलायचं नाही आहे, लोकांच्या खांद्यावर बंदूक ठेवायच्या आहेत, लोकांना वाईट करायचं आहे आणि तुम्ही ॲज अ लीडर प्रमोट व्हायचा, तर ह्या गोष्टी मला नाही पटत.
पण तुम्ही आत असताना सुरुवातीच्या 2 आठवड्यामध्ये प्रेक्षक असं म्हणत होते की DP दादा, आम्हाला माहिती आहे तुम्ही कसे आहात, तुम्ही कोल्हापुरी ठसका दाखवा. तर कुठेतरी असं वाटतं का की आपण गेम उशिरा स्टार्ट केला?
उशिरा नाही, मला ॲक्च्युली सांगतो ना, मला अटॅक झाला ना आमच्यावरती, मी हललो होतो ॲक्च्युली. कारण माझा स्वभाव ना म्हणजे <laughs> हां, हसत खेळतपेक्षा मी आमच्या आता माझे मित्र काल भेटले ना, म्हणजे अक्षरशः शिव्या देऊन चालू केले. हिथं आमची तोंड फाडाफड हाणून आम्हाला मागं म्हणजे मागं खेचतोच कसं पाहिजे तसं. आणि तिथं काय झालं होतं तर समजायलाच मला कळेल ना. आणि मी त्या व्यक्तींचा प्रत्येकाचा अभ्यास करत होतो 2 ते 2.5 आठवडे. स्ट्रॅटजी रेल्वेचा टास्क दुसऱ्याच आठवड्यामध्ये झाला. दोन्ही वेळा तिन्ही टाईमला माझी स्ट्रॅटजी प्लॅनवर केली. म्हणजे पहिली सीट धरणं वैभवला मी अडवलं होतं, एकट्याने अडवलं होतं जान्हवीला आणि वैभवला. सीट अंकितानं पकडली तेव्हा हा शोल्डर माझा लॉक निघाला होता. परत वैभव ढकलत होता तेव्हा त्याला पुश करताना हा परत बसला. तो एक विन आम्ही तिथे झालो. सेकंड ह्याच्यामध्ये वैभवने सीट पकडली, मी तिकडे गेलो होतो त्या बाजूला, पण इकडं धरली. आणि त्यावेळी अभिजितनं प्लॅन केला होता की तो इकडे राहील म्हणजे तो सेफ होईल. पण तेव्हा मी त्याला म्हटलं तू तिकडे जायचं आणि अंकिताने इकडे राहायचं, कारण मला माहीत होतं की वैभव अंकिताला ना हे बाहेर नाही करणार कॅप्टन्सीच्या ह्याच्यातून.
टास्क पण मैत्री कशी, कोण किती मित्र आहे हे पण कळत होतं, पण आता बाहेर आल्यावर कोणाशी मैत्री कायम ठेवायला आवडेल?
नाही, ऑब्व्हियसली मी जे नातं करतो ना ते मनापासून करतो. समोरच्याकडून कोणत्याही पद्धतीच्या जरी टीका टिप्पणी माझ्यावर झाल्या असतील किंवा काय असेल जे मला माहीत नाही आहे, तरीही माझ्याकडून ते नातं तसंच कायम राहील. मी या 17 सदस्यांपैकी कोणत्याही सदस्याबरोबर नातं नाही ठेवणार असं मला बोलायला अजिबात नाही आवडणार. पण ज्याला ठेवायचं नसेल त्याचा रिस्पेक्ट मी नेहमी ठेवेन, ज्याला ठेवायचे असतील त्याच्याशी मी नेहमी राहीन. आणि मला पर्सनली सांगतो, वैभवनं माझ्यापासून दूर गेलेलं मला नाही आवडणार.
त्या जोडीमध्ये तुम्ही बांधला होता तेव्हाही हे बॉन्डिंग झालं मला असं वाटतं.
हो हो, तेव्हाच झालं ते.
सो
<laughs> त्याच्या आधी होतं, मी त्याच्याकडे बघायचो की मातीतला माणूस माझ्या ह्याच्यातला माणूस असं बघत होतो त्याच्याकडे, पण त्याला ते समजलं नाही. बऱ्याच गोष्टी त्याला समजवण्याचा प्रयत्न केला मी, कारण महाराष्ट्राला काय हवं ह्या कमेंट्समधून कळत होतं. आणि तू समज, तुला इकडे येऊन राजा म्हणून जगण्याची संधी होती, त्याच्या अगेन्स्ट उभं राहून आम्हाला सपोर्ट मिळेल, त्यातून आम्ही ग्रो होईन, या सगळ्या गोष्टी. पण तो समजून घ्यायलाच तयार नव्हता, कारण त्याला ती आंधळी मैत्री दिसत होती आणि समोरून ती मैत्री नव्हती हे मला दिसत होतं. ती मी मैत्री तोडू शकत नव्हतो ना त्यांची, कारण मी मैत्री करणारा माणूस आहे आणि मी एखाद्याची मैत्री तोडून माझा स्वार्थ बघेन हे मला अपेक्षित नव्हतं.
बॉसच्या घरात जेव्हा वडील आले होते तो एक मोमेंट नेहमी लक्षात राहील ना. म्हणजे
नेहमी म्हणजे गेल्या 38 वर्षामध्ये माझ्या वडिलांनी कधीही मला मिठी मारली नव्हती आणि डोळ्यात पाणी काढलं नव्हतं किंवा माझ्या डोळ्यात नव्हतं. लिटरली तुम्हाला सांगायचं म्हणलं तर मी 32 वर्ष वडिलांच्या बरोबर अबोला होता माझा. म्हणजे आम्ही बोलत नव्हतो, म्हणजे तेवढंच जेवलास काय, खाल्लास काय, पिलास काय, एवढंच असायचं.
हे ऐकून तर मला अजून हिट होते ती मोमेंट जेव्हा तुम्ही घरात आले बाबा आणि ते सुद्धा रडले होते.
हां, कारण काय झालं होतं ना, 32 वर्ष म्हणजे एक प्रकारचं मी स्वतः कमवणार हा एक माझ्यामध्ये स्वाभिमान होता आणि ते घे पैसे, हे कर, ते कर, हे आण, ते आण, सुरुवात होती ती. आणि त्याच्यात आम्हाला म्हणजे खटकायचं आमचं बऱ्याचदा. तर ते खटकत खटकत इतकं झालं होतं की आणि माझ्या हातून मिळवण्याच्या नादामध्ये बऱ्याच चुकाही झाल्या होत्या आणि त्यातून वडील माझे खूप नाराज झाले होते माझ्यावर. म्हणजे आर्थिक नुकसानासाठी नव्हतं ते, न ऐकणं या गोष्टीबद्दलचं होतं. आणि ते गिल्ट होती मनामध्ये की माझे वडील म्हणजे असं समजतात की मी एक नाकर्ता पुरुष किंवा नाकर्ता मुलगा आहे आणि मला हवं आहे की ते म्हणजे आज 38 वर्ष झालं, दुकानाचा जो काही व्यापार होतो त्याची संध्याकाळी कॅश वडील माझ्याकडून मेजून घेतात आजही. म्हणजे इथपर्यंत माझ्यावरती ती एक दबाव होता की मी वडिलांच्या समोर त्या नजरेनं अजूनही उभा नाही आहे आणि मला काहीही करून वडिलांच्या समोर उभं राहायचं आहे, ताट मानेनं उभं राहायचं आहे.
ते झालंय फायनली बिग बॉसच्या ह्याने. सो पुढे जर्नी तुमची बघायला आम्ही खूप उत्सुक आहोत आणि तत्पूर्वी कोल्हापूरला जा, सगळे वाट बघतायत, तुम्ही सुद्धा एक्सायटेड असाल.
निघतोय मी.
सो
हो, उद्या रात्री निघतोय. पहिला ज्योतिबाचं दर्शन आणि मग डायरेक्ट महाराजांचं दर्शन घेऊन डायरेक्ट इचलकरंजीमध्ये entry.
thank you so much दादा, आणि खूप मजा आली हा खेळ बघायला. ऑल the best सगळ्या वाटचालीसाठी.
Thank you, thank you so much.